नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत patvadi rassa. आमच्याकडे याला thapun vadya chi bhajiही म्हणतात. काही ठिकाणी याला पातोडी असंही म्हटले जाते किंवा थापी वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. patvadi rassa बनवण्यासाठी सुरुवातीला आपण मसाला काढून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण बत्त्याच्या साहाय्याने फोडून घेऊया. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने कांदे फोडून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आता आपण सर्व कांदे फोडून घेऊया. इथे आता आपले सर्व कांदे फोडून झालेले आहेत. आता आपण गॅसवरती जाळी ठेवून हे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे गॅसवरती मी जाळी ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. आता यावरती आपण कांदे ठेवून भाजून घेऊया. इथे आता कांदे हे आपल्याला फुल गॅसवरती दोन्ही साईडनी काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एक साईड आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण कांदे पलटी करून घेऊया. कांद्याची दुसरी साईड पण भाजून झालेली आहे. ते कांदे आता आपण काढून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यावरती मी इथे अर्धी वाटी खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं मी इथं बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. आता खोबऱ्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर खोबरं हे आपल्याला बारीक गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे आता आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. ते आता आपण काढून घेऊया. व या तव्यावरती आपण इथे 1 चमचा मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ पण आपल्याला व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे ही आपली डाळ पण व्यवस्थित भाजून झालेली आहे. ती पण आता आपण काढून घेऊया. इथे आता मी 1 चमचा धने घेतलेले आहे. धने पण आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. इथे धने पण आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. ते पण आता आपण काढून घेऊया. भाजीला लागणारा सर्व मसाला इथे आता आपला भाजून झालेला आहे. त्यामध्ये इथे कांदा, खोबरं, हरभऱ्याची डाळ, धने, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण हा सर्व मसाला इथे आपला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेऊया. इथं तुम्ही बघू शकता मसाला पण आपला मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेला आहे. आता आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. त्यासाठी इथं आपण बेसन बनवणार आहोत. बेसन बनवायच्या अगोदर वड्या थापण्यासाठी इथे मी स्टीलचं ताट घेतलेलं आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून हे ताट आपल्याला पिठलं बनवायच्या अगोदर तयार ठेवायचं आहे. इथं मी ताटाला थोडंसं तेल लावून व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता आपण बेसन तयार करायला घेऊया. पिठलं बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये इथे मी 2 चमचे तेल टाकलेले आहे.
इथे आता तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे. आता यातच आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. इथे मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथं आता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन हे आपल्याला थोडे थोडे करूनच त्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. एकाच वेळी सर्व बेसन पीठ त्यामध्ये ॲड केलं की पिठल्यामध्ये गिठुळ्या तयार होतात, त्यामुळे आपल्याला पीठ टाकताना थोडं थोडंच पीठ त्यामध्ये टाकायचं आहे. पिठलं बनवताना आपल्याला घट्ट पिठलं बनवायचं आहे, म्हणजे त्याच्या वड्या पण व्यवस्थित तयार होतात. इथे आता आपलं सर्व पीठ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पिठल्यामध्ये एक पण गुठळी तयार झालेली नाही आहे. पिठलं बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाणी घेतलं होतं. हे पाणी एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. याच्याने पिठलं पण व्यवस्थित घट्ट असं तयार होतं. इथे आता आपण पिठल्याला एक वाफ देऊन घेऊया. एक वाफ दिल्यानंतर पिठलं हे व्यवस्थित शिजलं जातं. इथे आता एक वाफ देऊन झालेली आहे. आपण पिठलं शिजले की नाही हे आता आपण बघून घेऊया. इथं पिठल्याला मस्त अशी वाफ आलेली आहे. उलथणीच्या साहाय्याने पिठलं हे आता आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पिठलं हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठलं शिजले की नाही हे कसं ओळखायचं हे तुम्हाला आज मी दाखवते. काय करायचं, पिठलं हे आपण हाताच्या साहाय्याने असं दाबून बघायचं आहे. पीठ जर हाताला चिटकले नाही तर समजायचं पिठलं हे आपलं तयार झालेलं आहे. पिठलं गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. ज्या ताटाला आपण तेल लावले होतं त्या ताटावरती इथे मी आता पिठलं टाकून घेतलेलं आहे. गरम असतानाच वड्या व्यवस्थित थापल्या जातात, त्यामुळे पिठलं गरम असतानाच आपण पटापटा पाण्याचा हात लावून ते पीठ आपल्याला ताटावरती व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने पाण्याचा हात लावून सर्व वडी ताटावरती थापून घेतलेली आहे. पिठलं हे ताटावरती व्यवस्थित थापून झालेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी आपण हे असं साईडला ठेवून देऊया. इथे आता 10 मिनिटं झालेली आहे. ताटावरती आपण जे पिठलं थापून घेतलं होतं ते पण थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता आपण चाकूच्या साहाय्याने ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. इथं तुम्ही चौकोनी किंवा त्रिकोणी आकारात वड्या पाडून घेऊ शकता. इथे मी त्रिकोणी आकाराच्या वड्या पाडून घेणार आहे. घरामध्ये भाजीला काही नसले की खूप मोठा प्रश्न पडतो. अशा वेळेस तुम्ही ही पाटवडी रश्श्याची भाजी बनवू शकता. घराच्या साहित्यामध्ये ही पाटवडी रश्श्याची भाजी तयार होते व पितृपक्षामध्ये पण ही भाजी सर्वजण तयार करतात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या सर्व अशा थापून झालेल्या आहेत. सर्व वड्या आता आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा वड्या आपल्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. इथं आता आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊया. भाजी फोडणीला टाकण्यासाठी इथे गॅसवरती मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की यामध्ये इथे मी 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी वाटलेला मसाला टाकून घेतलेला आहे. गॅस बारीक करून मसाला हा आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला परतण्यासाठी इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात. 3 ते 4 मिनिटांमध्ये मसाला हा व्यवस्थित परतला जातो. मसाला तुम्ही बघू शकता तेल व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर यामध्ये इथे मी 2 चमचे घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. घरगुती काळा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. इथे आता मसाला पण आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. भाजीचा रस्सा हा आपल्याला खूप घट्टही करायचा नाही आणि खूप पातळही करायचा नाही, त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला रस्सा घट्ट हवा आहे की पातळ हवा आहे यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर भाजीला आता आपल्याला एक उकळी आणायची आहे. इथे आता भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर भाजी ही आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परत एकदा उकळून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. इथं भाजी पण आपली छान उकळली गेलेली आहे. आता यामध्ये आपण थापून घेतलेल्या वड्या पण टाकून घेऊया. इथं तुम्हाला हव्या तेवढ्या वड्या यामध्ये तुम्ही सोडू शकता. वड्या सोडल्यानंतर भाजी ही आपल्याला परत 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. भाजी पण आपली व्यवस्थित शिजलेली आहे. इथे ही आपली पाटवडी रस्स्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला thapun vadya chi bhaji किंवा patvadi rassa भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय हे पण मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.